आण्णा आप्पाच्या कुरघोड्या, आण्णा आप्पाच्या कुरघोड्या, आण्णा आप्पाच्या कुरघोड्या.
प्लॉटिंगकडे कशाला आणले माहितीये का?
हा.
काल मी इथं प्लॉट घेतलाय.
घेऊ दे की मग.
आणि मला काल कळालं तुम्ही इथं आहे.
हायच की मग, सोसायटीचा अध्यक्ष मला करायला लागल. हा.
मी घरी गेलो का आमच्या घरातल्या थर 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 कापते ती.
काय काय सांगायला लागलं?
तशी आयडियाज आपल्याकडे आहे तर.
काय?
आणले का?
आणले.
घ्या घ्या. हा. हा. पैसे राहिले, पैसे राहिले.
काहीच होत नाही.
थोडी थोडी थोड राहिले. घ्या थोडं. हा.
मला काही झालं नाही. झोपू का ना?
घरी चल, घरी चल, इथं झोपू नको, इथं कुठं झोपतो माळाला.
लगा आपल्याला का मारायला? आपण बांधला बी तुम्ही आपण काय आपण दारू प्याला बी?
मारायला आता येडे नुसतं मागं बस की.
नाही प्याला. वहिनी, अय, अय, वहिनी.
बाई, कधीच वाटलं नव्हतं मला ही पेतील म्हणून.
पॅन्ट कुठला आहे माझा?
हा?
सरकारी सरकारी.
सरकारी.
दत्तरे मामा, कसं लागतंय?
हम्म. आता वायशी बरी लागायला लागल्या. आता घोड्या त्या फुर्र करताय. हा, आपण घराकडे जायचं आहे. कुणाचा?
दत्र्या बोल, दत्र्या.
जर आपण स्व- तुम्ही सोसायटीचा चेअरमन चोरमन होता का नाही? आपा हा व्यवस्थित चला.
तुम्ही आता जावा हळूहळू घरी दोघ जण.
हा.
काल शिव्या खाल्ल्या त्या वहिनीच्या मी आज आणि तुम्ही दारू पिऊन आलाय.
उगाच तुझी लय नाटकं झाली.
माझं नाटकं झालं की भाऊ ऐकत नसते. आता मी माझ्या भावाला फोन लावून बोलवते.
लाव, तुला कुणाला लावायचं त्याला.
हॅलो दादा, कुठं आहे?
काय जेवण बिवण केले का नाही?
अजिबात जेवाय बिवाय काय नाही, जायचं नाही.
का काय झाले?
दादा बघ की नाही.
राम राम बाबा.
हा, काय झालंय?
बरोबर.
या.
लय आवाज वाढलाय रे.
मी आता मोबाईलच वापरायला सोडून देतो, बरोबर दत्रे मामा? मोबाईलच नको मला.
मी काय तुमचं मी टाईम दिसत नाही पाहू.
हा.
मी आपलं काय करतो, आमच्या बहिणीला घेऊन जातो.
कशाला लगेच नेताय?
नाही नाही.
नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार
राम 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 राम. आधी की पाहुणे आले त्या आणि मला या माणसानं सांगितलं की पेल्यावर टेन्शन कमी येते. आता माझं पाकच घर पेट.
काय
तुम्हाला मिटवाय बोलवलंय आणि तुम्हीच माझ्या नवऱ्यात छातीला धरायला लागलाय.
आता तुझं रोज कोणता आयडिया, आता मी काय करू शकतो? तुम्ही असं काय निर्णय काढल ते आम्हाला मान्य आहे.
अध्यक्ष, ते आता राहू द्या सगळं. पाहुणा आल्यात बरं का आपा, त्या पाहुण्याचे खाया पियाला करा आणि घालवा बरं का पाहुणं.
सगळ्यालाच खायला सगळ्याच लाव.
तुम्ही किरकोळ गोष्टीला येत जाऊ नका.
आम्हाला टायमिंग नाही जेवायला.
हा.